नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. आता हादग्याची फुलं बऱ्याच जणांना माहीतही नसेल आणि भाजी कशी बनवायची हे तुम्हाला माहीत नसेल, पण खायला ही भाजी जी आहे ती अत्यंत सुंदर आणि चविष्ट लागते. तर चला आज आपण पाहूया हादग्याच्या फुलांची मस्त चमचमीत आणि चटपटीत भाजी कशी बनवायची ते. तर पाहू शकता ही आहे हादग्याची फुलं. ऑलरेडी मी काय केलेली आहे की साफ करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला अगोदर दाखवते की हादग्याची फुलं कशी असतात आणि ती साफ कशी करायची ते. तर ही मी साफ करून घेतलेली आहे. हिला आपण बारीक चिरून घेणार आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की हादग्याची फुलं बघा अशा पद्धतीने असतात. आणि ही फक्त काय करावी लागतात की त्या फुलांचे जे आहेत ना पाकळ्या घ्याव्या लागतात आणि ह्या पाकळ्यांचीच भाजी बनवली जाते. त्याच्या आतमध्ये जसा तो तुरा तुम्हाला दिसतोय तो वापरायचा नाही आहे, फक्त ह्या हादग्याच्या फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत त्याच घ्यायच्या आहेत. तर चला अशा पद्धतीने आपण आता ही हादग्याची फुलं आहेत तर ही मी साफ करून घेते. फक्त फुलांच्या पाकळ्यांची ही भाजी बनवली जाते. आता हादग्याच्या फुलांच्या शेंगांची सुद्धा भाजी बनवली जाते, पण आपण ह्या पाकळ्यांची भाजी बनवणार आहोत. करायला पण साधी सोपी आहे आणि खायलाही मस्त काहीतरी वेगळी, त्यामुळे खायलाही सुंदर अशी लागते. तर चला अगोदर ही साफ करून घेतलेली आहे. आता हिला मी बारीक चिरून घेते. तर पाहू शकता ती मी बारीक चिरून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठी नाही. अशा पद्धतीने मी ही फुले काय केलेली आहे वेळीच्या साहाय्याने बारीक चिरून घेतलेली आहे. आता अशी बारीक चिरल्यानंतर ना काय करायचं आहे, स्वच्छ मी आता दोन ते तीन पाण्याने धुवून घेते. तर चला हे बघा आता मी भाजी जी आहे ना धुवून घेतलेली आहे. आता ह्या हादग्याच्या फुलांची भाजी आपल्याला आज बनवायची आहे ना, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि त्यासाठी मी सात ते आठ लसूण पाकळ्या सोलून छान ठेचून घेतलेल्या आहे. आणि चण्याची डाळ एक मूठभर चण्याची डाळ मी अर्धा तास भिजत ठेवली होती, छान भिजलेली आहे. सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर साहित्य आपलं रेडी आहे. तर चला आता आपण हादग्याच्या फुलांची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर चला आता कढईत टाकूया आपण सगळ्यात अगोदर तीन चमचे तेल. आणि तेल आता आपण गरम झालं की याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मी घेणार आहे जिरे, अर्धा चमचा टाकूया मोहरी आणि थोडासा हिंग. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. आणि ठेचून घेतलेला लसूण आता हे छान असं परतून घेऊया. लसूण छान परतला, जी फोडणी छान झाली की आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. दोन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतले होते. आता याला छान लालसर अगोदर आपण कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. हे बघा कांदा छान आता परतला गेलेला आहे. असं छान कांदा परतला गेला की मग आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये टाकायची आहे भिजलेली चण्याची डाळ.
आता हे अगोदर आपल्याला काय करायचं आहे की ही डाळ व्यवस्थित स्लो गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अगोदर आपण ही मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी काय करते की एक चिमूटभर मीठ टाकायचे, म्हणजे पटकन डाळ जी आहे ना ती शिजते. आता स्लो गॅस करून याच्यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवूया. तर चला पाच मिनटं झालेले आहे, झाकण काढून पाहूया. कारण डाळ अगोदर आपण भिजत ठेवली होती त्यामुळे पटकन शिजते. डाळ शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया मिरची पावडर. तर मी दीड चमचे मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा हळद पावडर. आता हे आपण मिक्स करून घेऊया. थोडीशी मी ही भाजी जी आहे ना तिखट केलेली आहे, म्हणजे खायला ही छान चमचमीत लागेल. तर चला आता मसाला छान मिक्स झालेला आहे. आता याच्यात टाकूया आपण हादग्याची फुले. हे बघा आता व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. आता तुम्ही कधी खाल्ली नसेल, बऱ्याच जणांना माहीत पण नसेल की हादग्याची फुलं कशी असतात, पण ही भाजी मी पण पहिल्यांदा खाल्ली होती तरी खूप छान लागली आणि मस्त लागते. थंडीच्या दिवसात ही फुलं जी आहेत ती बाजारात आपल्याला मिळतात. आणि चवीनुसार टाकलेलं आहे मीठ. आता याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी वगैरे टाकायची गरज नाही. स्लो गॅस करायचा आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ घ्यायची, म्हणजे पटकन ही भाजी शिजते. शिजायलाही फार वेळ लागत नाही, काही नाही. बघा पाहू शकता मस्त अशी ही भाजी दिसते. तर चला आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि पाहूयात. चला झाकण काढून पाहूया. आता मध्ये आपल्याला अशी ही मिक्स करून घ्यावी लागणार आहे. पाणी अजिबात टाकलं नव्हतं. स्लो गॅसवर आपण झाकण ठेवलं त्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता मी झाकण नाही ठेवणार आहे, अशीच पाच मिनटं ही भाजी होऊन देते, म्हणजे खाण्यासाठी ही भाजी तयार होईल. थोडीशी टाकूया कोथिंबीर. आता पाहू शकता मस्त जशी तुम्हाला कोबीची भाजी लागते ना अगदी त्याचप्रमाणे ही हादग्याच्या फुलांची भाजी लागते. आता ही मी लाल बनवलेली आहे आणि चणा डाळ घालून बनवलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुम्ही शेंगदाण्याची चटणी घालून सुद्धा बनवू शकता, तशी ही छान लागते, परंतु ही मस्त चटपटीत लागते. एकदा नक्की ट्राय करा. हे बघा पाहू शकता आता हादग्याच्या फुलांची भाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा मस्त अशी अगदी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, मस्तच लागते. आणि त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा हादग्याच्या फुलांची भाजी. आणि कोणी कोणी हादग्याच्या फुलांची अशी भाजी खाल्लेली आहे कमेंट करून नक्की सांगा. नसेल खाल्ली तर एकदा जरूर बनवून पहा. पाहू शकता एकदम मस्त चटपटीत अशी हादग्याच्या फुलांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून Pratibha recipe YouTube channel subscribe केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.